अकोला शहराच्या वार्ड क्रमांक दोन मधील नागरिकांनी काढला स्वराज्य भवन येथून महापालिकेवर धडक मोर्चा. अकोला शहरातल्या अकोटफैल भागातील प्रभाग क्रमांक दोन मधील रस्त्याची, नाल्याची साफसफाई तात्काळ करण्यात यावी व घरकुल योजना नागरिकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवावी आणि अवाजवीने वाढविण्यात आलेले घरांचे टॅक्स कमी करावे, अशा विविध मागण्या घेऊन आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी अकोटफैल शंकरनगरमधील काँग्रेस कमिटीचे महानगर महासचिव रवी शिंदे यांनी स्वराज्य भवन ते महापालिकापर्यंत धडक मोर्चा काढला आहे.
अकोला महानगरपालिका येथील प्रभाग क्रमांक दोन अकोट फैल, शंकरनगर, लाडीस फैल, संत कबीर नगर, बापूनगर, प्रभाग क्रमांक दोन येथील हनुमान चौक ते चौरसिया यांच्या शेतापर्यंत महानगरपालिकेकडून बांधण्यात आलेल्या सत्तर लाखाच्या लोकशाहीर नागरिक दलित निधीमधून सत्तर लाखाचा नाला बांधण्यात आला. त्या नाल्यात भ्रष्टाचार झाले. आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या. त्याच्यानंतर प्रभागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे निधी येतो. दरवर्षी अकोला महानगरपालिकेमध्ये वीस कोटींचा निधी येतो आणि त्या निधी वाटपामध्ये शासन निर्णय आहे की त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की जिथे नागरिक दलित वस्ती सुधार योजना लोकसंख्या जास्त आहे तिथून नागरिकांच्या उतरत्या क्रमांकाने या निधीचा वाटप केला पाहिजे. परंतु आज अकोटफैल प्रभाग क्रमांक दोन मध्ये दहा हजार चारशे एकतीस लोकसंख्या असल्यावरही तिथे निधी दिला जात नाही. तिथल्या लोकांसोबत भेदभाव केला जातो, मोठ्या प्रमाणात टॅक्स घेतला जातो आणि तिथून कोणत्याही सुविधा दिल्या जात नाही. आज आम्ही मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक महानगरपालिका आयुक्त यांना मोर्चा घेऊन आलेला आहे, धडक मोर्चा, आणि ते आज इथं कोणतीही दखल घेत नाही आहे. जोपर्यंत या नागरिकांच्या हक्काचा निधी, त्यांना घरकुल, वाढलेला टॅक्स कमी होत नाही आणि त्याच्यानंतर अकोटफैल बापूनगर मधील जे सफाई कामगार आहेत त्यांचे घरपट्टे त्यांच्या नावावर होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आयुक्त, महानगरपालिका आयुक्त यांचा निषेध करतो आणि इथले भ्रष्टाचारी अधिकारी यांचा निषेध करतो आणि भ्रष्टाचारी ठेकेदार यांचा निषेध करतो.